Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेशासाठी डोनेशनची मागणी करणाऱ्या जयहिंद हायस्कूलवर कारवाई करा, पत्रकार परिषदेतून केली मागणी. धुळे शहरातील जयहिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय प्रवेशासाठी डोनेशनची मागणी करत असल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने करीत धुळे शहरातील जेल रोड येथे तीन ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे. दरम्यान संबंधित शाळेची चौकशी करून गुन्हे दाखल करावे व संस्थेची मान्यता रद्द करावी अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली असून धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. दरम्यान यावेळी विचारमंचावर रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष बैसानेसह पदाधिकारी उपस्थित होते.
मी समाधान बैसाने, रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष. गेल्या दीड महिन्यापासून मी सतत जैन हायस्कूल विरुद्ध गुन्हा दाखल करण्याबाबत मी फिरत आहे, परंतु मला कुठल्याही प्रकारचा न्याय भेटत नाही आहे. माझं तीन तारखेपासून तर आजपर्यंत बेमुदत जनधरण धरणे आंदोलन चालू आहे. त्यात कुठल्याही प्रकारचा शासकीय अधिकारी माझ्यापर्यंत दखल घेण्यासाठी आलेला नाही आहे. मला एकच म्हणायचं आहे का हे प्रशासन जे हे झोपेच्या गोळ्या घेऊन झोपा काढत आहे का? अन्याय अत्याचार विरुद्ध लढा देताना आम्ही मेलो तेव्हा तुम्ही येणार आहेत का, असा माझा सवाल आहे त्यांच्याशी. माननीय जिल्हाधिकारी यांनी शिक्षणाधिकारीला ॲडमिट योग्य ती कारवाई करून अहवाल आमच्याकडे सादर करावा असं जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र दे पत्र आहे, परंतु शिक्षणाधिकारीने त्याच्याकडे डोळे झाक केलेले आहे, त्याच्यात कुठल्याही पद्धतीची कारवाई होणार नाही असं मला उत्तर देण्यात आलेलं आहे शिक्षणाधिकारीचं. माझं थोडक्यात म्हणणं आहे का जे आंदोलन मी तीन तारखेपासून तर आज दहावा दिवस आहे, जोपर्यंत शिक्षणाधिकारी, कलेक्टर आणि तहसीलदार यांच्या पत्राला पत्राचा अपमान झालेला आहे म्हणून शिक्षणाधिकारीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, त्यांच्या प्रॉपर्टींची चौकशी करण्यात यावी सी बी आयकडून आणि मुख्याध्यापक सुनील दगडू मोरे व चेअरमन विजय पितांबर पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून संस्थेचं रजिस्ट्रेशन मान्यता रद्द करण्यात यावी, हाच माझा उद्देश राहणार आहे. जर मला न्याय नाही भेटला तर हे आंदोलन मी कंटिन्यू करणार आहे.
त्याचबरोबर.